राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार कामगार सेलच्या वतीनं कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनानिमित्त महिला विडी कामगार तसंच यंत्रमाग कामगार बंधूंचा सन्मान करण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष कामगार सेलच्या वतीनं राज्य प्रदेशाध्यक्ष शिवाजी खटकाळे आणि शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या मार्गदर्शनाखाली कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनानिमित्त महिला विडी कामगार तसंच यंत्रमाग कामगार बंधूंचा कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या नेतृत्वाखाली सन्मान करून त्यांना मिठाईचं वाटप करण्यात आलं. यावेळी डॉक्टर गोवर्धन सुंचू यांनी आपले विचार मांडले.
कामगारांना यंत्रमाग कामगार कल्याणकारी मंडळ स्थापन होत नाही. गेल्या अनेक सरकार येऊन गेले, परंतु कामगारांना आजपर्यंत कुठलाही न्याय मिळताना दिसत नाही. कामगारांनी आजपर्यंत स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत सुखात जगताना दिसत नाही. हा परिस्थिती निर्माण झालेली आहे. निदान वर्षाला एकदा कामगारांचा सण साजरा करण्यासारखा 1 मे हा कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन आहे. त्यानिमित्ताने आजचा एक दिवस तरी आनंदाचा जावा यासाठी विडी कामगार क्षेत्रात काम करणारे आणि यंत्रमाग क्षेत्रातील काम करणारे काही निवडक लोकांना, अनेक वर्षापासून काम करत असलेल्या लोकांना एकत्रित करून त्यांना आज राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने कामगार सेलचे प्रदेशाध्यक्ष माननीय शिवाजी खटकाळे साहेब तसेच सोलापूरच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सुधीरजी करडमल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी आम्ही सर्व कामगारांना जे ज्या ज्या क्षेत्रात काम करतात त्या लोकांना एकत्रित करून त्यांचा सत्कार करून त्यांना खाऊ वाटप केलेलं आहे.
या कार्यक्रमात अंबव्वा पुरुषोत्तम, लक्ष्मी गाजुल, कमलाबाई सुंचू, मल्लव्वा बुरा, सविता गादास, नागनाथ अवधूत, महादेव विटकर, बालाजी बुधारम, बालाजी श्रीचिप्पा, चंद्रकांत मिठ्ठा या कामगार बंधू भगिनींचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नरेश संगा, तिमप्पा मादगुंडी, सोमनाथ कनकी, सतीश गोरंटला, विष्णू गुंडेटी, अंबिका गादास, शारदा गुंडेटी आदींनी परिश्रम घेतले.